Talk to me, no, edit up, that's me. 23.
असा व्हिडिओ बनवण्यासाठी कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, कारण ह्याचं जे टेम्पलेट प्लस आपण जो प्रॉम्प्ट दिला चॅट जीपीटीचा, तो आपण सिक्रेट प्रॉम्प्ट कुठेही व्हिडिओच्या मध्ये सांगितला आहे. म्हणजे व्हिडिओच्या मध्ये बी सांगा तुम्ही जाताला मध्ये व्हिडिओच्या मध्ये असा कुठे बी सांगितला आपण व्हिडिओ पूर्ण बघायला लागतोय. आणि आपण शेवटला आपण एक कॅपकटचं 2026चं लेटेस्ट व्हर्जन जे विदाऊट VPN चालतं ते देणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागणार तर 100%. तर असा फोटो बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं, एक फोटो सिलेक्ट करून घेतो माझा मी सिम्पली तुम्हाला दाखवण्यासाठी हा फोटो सिलेक्ट केला बघा मी तुम्हाला दाखवतो आता बघा. तर हा फोटो एक सिलेक्ट केला मी, ऍड केला. ऍड केल्यानंतर हा सिक्रेट प्रॉम्प्ट इथं पेस्ट केला बघा. पेस्ट केला इथं बघा प्रॉपर इथं इमेज डन झाली का नाही बरोबर इथं तुम्हाला येऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही. तर एरोच्या बटनावर क्लिक करायच्या वरच्या इथे जस्ट जस्ट 1-2 मिनिटात तुम्हाला हा इमेज क्रिएट होईल, काय प्रॉब्लेम नाही. तर इथे थोड्याच वेळात तुम्हाला हा इमेज तुम्हाला दिसून जाईल. आता बघा इथं इमेज क्रिएट झालेला आहे. सिम्पली इथं क्रिएटच्या बटनावर आता इमेज बघू शकता तुम्ही, इमेज कसा झाला ते लोड होत आहे. इथं बघा क्वालिटीचा शेवट आपण देतोच, त्यासाठी इथं व्हिडिओ सेव्ह करा, सॉरी इमेज सेव्ह करायला लागतो. इथं बघा क्वालिटीचा शेवट आपण करतो. कसा इमेज क्वालिटी बांधलाय कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आता तुम्हाला काय करायचं आहे, दुसरी स्टेप, पुढची स्टेप. तर आपण आता ही आपण टेम्पलेट दिलाय त्यावर सिम्पली क्लिक करायचे. आणि आता आपण पुढचा पार्ट दाखवतो. इथं आपण VPN लावला का पहिल्यांदा ही बघू शकता, नाही तर ही होणार नाही, मला माहित आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं, डायरेक्ट कॅपकटमध्ये जायचे, डायरेक्ट कॅपकटमध्ये जायचे. आता आपण डायरेक्ट इथं रिमूव्ह करू सगळी, आपण सगळं रिमूव्ह केलं, डायरेक्ट कॅपकटमध्ये गेलो. आता CapCut ॲप ओपन केलं बघा. आता इथं एक्झिट वरती क्लिक केलं. इथं आपण बघा कुठला VPN लावलाय का पहिल्यांदा सांगतो. इथं बघा, इथं बघा तुम्ही बघू शकता इथं VPN लावला कुठला. आणि इथे तुम्हाला आता पहिल्यांदा सांगतो टेम्पलेट कसं टाकायचं, कारण परत माणसाला व्हिडिओ आता राहू दे, पहिल्यांदा टेम्पलेट सांग, कारण आम्हाला तो व्हिडिओ लवकर लवकर बनवायचे. तर त्यासाठी तुम्हाला टेम्पलेट सांगतो. ते इंस्टाग्राम ट्रेंडिंग टाकायचं तर आपण टाकलेलं ऑलरेडी, त्याचा आपण कॉपी पेस्ट केलेला इथं. तर जरा नेटवर्क जरा घंटे तुम्हाला बघू शकता येईल 5 सेकंदमध्ये. तर बघू शकता इथं आपण टॉक टू मी आपण सर्च करा नुसतं.
तुम्हाला असा येईल बघा इंट्रो. इथं यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचे. इथं 2-3 फोटो करून तुम्ही सिलेक्ट करू शकता. पण आपल्याला एकच सिलेक्ट करायचं होतं म्हणून एकच घेतला आपण. इथं आपण हा फोटो सिलेक्ट करतो. मल्टिपल आपण अजून ही फोटो सिलेक्ट केला, तुम्ही अजून सुद्धा जनरेट करू शकता, काही विषय नाही. तो सिक्रेट प्रॉम्प्ट आता तुम्हाला सांगतो कुठं आहे ते, तुम्ही बघू शकता. आता इथनं टेक्स्ट बदलू शकता. तर आपण टेक्स्ट बदलतो बघा, इथं याच्यावर क्लिक करतो, सायलेंट बॉय आहे नाही, इथं आपण एडिट करतो. तर ह्याच्यावर क्लिक करूया, इथं टाकूया. तुमची कॅटेगरी एडिटिंगची असेल तर एडिट टाकू शकता इथं, तर डन करू शकता. इथं अजून एक आहे बघा, इथं तुम्ही टाकू शकता कॉन्टेंट क्रिएटर किंवा असं टाकू शकता तुम्ही कॉन्टेंट क्रिएटर. आपण इथं टाकलं बघा, इथं तुम्ही वर बी घेऊ शकता, काय विषय नाही. बारीक बारीक मोठं बिट्ट काय करायचं ते करू शकता. इथं ड्रायव्हिंग लवर टाकले का नाही तर तुम्ही टाकू शकता. तुमचा पर्सनल चॉईस आहे, तुम्ही काय सांगू शकत नाही. इथं मी माझ्या मनात सांगतोय तुम्हाला. तर आपण कॉन्टेंट क्रिएटर झालं, एडिटर झालं. आता आपण एक सांगतो जे आपण सांगतोय ते इन्फ्लुएन्सर तुम्ही टाकू शकता. इन्फ्लुएन्सर, इन्फ्लुएन्सर स्पेलिंग चुकलं, सॉरी. इथं टाकलं आपण बघा, इथं बघा बारीक मोठं बिट्ट काय करायचं ते करा. आणि तुम्हाला प्रिव्ह्यू डबल दाखवला नाही, असं होणार नाही, डबल दाखवत नाही प्रिव्ह्यू. इथं बघा, इथं आता इथं कॅपकटचा लोगो येतो ना, इथं एडिट मोरच्या बटनावर क्लिक करा. सिम्पली एडिट मोरच्या बटनावर क्लिक केल्यानंतर येते पुढे जायचं. इथं डबल फोटो टाकू शकता तुम्ही, काय विषय नाही. आणि जर तुम्हाला इथं आत जाऊन करायचं असेल तर ह्याच्या दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं, तुम्हाला दाखवतो बघा. तर आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, बघू शकता इथं तुम्ही, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आलेलो आहे. सिम्पली तुम्हाला इथे आपण CapCut दिलेला आहे, ज्याला VPN ची काहीच गरज नाही. तुम्हाला प्रूफ पण दाखवतो, इथे प्रूफ बी दाखवला आपण तुम्हाला, व्हिडिओ वर दिसेलच तुम्हाला बघा, पाहिजे असेल तर बघू शकता बघा. तर आहे का बघा, कुठं दिसतंय का तुम्हाला आपण VPN लावली ती दिसतंय का सांगा. आणि इथं नुसतं टेम्पलेट म्हणसाल तुम्ही, टेम्पलेट दिसतोच कुठं बी. आता तुम्हाला आज जाऊन दाखवतो, एक फोटो सिलेक्ट करतो तुम्हाला कुठला पण. इथे एक फोटो सिलेक्ट केला मी, असाच एक फोटो सिलेक्ट केला, बघू शकता तुम्ही. आणि आता पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर इथं बघू शकता आपण आता इफेक्टच्या बटनावर क्लिक केलं, व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक केलं. इथं बघा कुठला VPN लावलाय का पहिल्यांदा सांगतो. इथं VPN ची काही गरज लागत नाही, आपण फ्रीमध्येच दिलेला आहे.
तर आता तुम्हाला इथं विश्वास बसला नसेल तर आता तुम्हाला इथं प्रो सगळं इफेक्ट ऑल करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला पटेल. इथे टेक्स्ट बघा, टेक्स्ट ह्याच्यावर क्लिक केलं आपण, तिथं टेम्पलेट बघा, बघू शकता तुम्ही टेम्पलेट कसं ऑन होते ते. आता इथे टेक्स्ट सिलेक्ट केलं नाही आपण, आता टेम्पलेट बघूया. इथे बॅक जाव्या वाईज टेम्पलेट बघा सगळं ऑन आहेत. आणि इकडं सगळं ऑन झाल्यानंतर आपण आता तुम्हाला फोटो आता काय दिसतोय, आता त्याला साऊंड इफेक्ट लावण्यासाठी साऊंड इफेक्टवर क्लिक केला, साऊंड इफेक्ट ऑन झालं सगळं. इथे फिल्टरवरती फिल्टर सगळे तुम्ही म्हणसाल इथे ऑल सेक्शन व्हॅलेंटाईन डे पुढचं बी ऑन आहे सगळं. इथे तुम्ही बघू शकता ॲड ओव्हरली म्हणजे लायब्ररी मधलं ती व्हिडिओ असते का नाही ते बी ऑन होते तिथं. असली ही CapCut Pro आहे. आणि याची जर लिंक पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलवरती जावा. आणि शेवटला सांगायचं विसरलो मी, टेम्पलेटची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या खाली किंवा टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. तर धन्यवाद आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल आणि सबस्क्राईब करत जावा, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपला व्हिडिओ व्हायरल होतच नाही म्हणजे थोडक्यात. आणि तुम्हाला कोणते कॉन्टॅक्ट आवडतात ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला असंच पुढे नेत चला. धन्यवाद. आणि ह्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. PS क्रिएशनला 311 मेंबर सोबत जॉईन झाले नाहीत. येथे ऑल मटेरियल तुम्ही बघू शकता, ते ऑल मटेरियल तिथं आपल्याला काही काही गोष्टी आपल्याला युट्यूबवर सांगता येत नाहीत त्या सुद्धा इथे मिळतील तुम्हाला. इथं बघा कालच्या व्हिडिओ टेम्पलेट इथं दिलंय, आजच्या व्हिडिओचं सुद्धा टेम्पलेट लागलीच टाकतोय बघा. आजच्या व्हिडिओ टेम्पलेट बी टाकतो बघा. इथं सेंडवरती क्लिक केलं आपण, डायरेक्ट आज टाकलं. तुम्ही आत्ता बी जाऊन करू शकता. चालतंय, धन्यवाद.